chandrapur शहर आणि जिल्ह्यामध्ये पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे chandrapur शहरातील अनेक रस्ते जलमय झालेत. विशेषतः chandrapur शहरातील पठाणपुरा, बिनबा गेट, जलनगर, भानापेठ आणि तुकुम यासारख्या भागांमध्ये रस्त्यांवर खूप पाणी साचलंय. मुसळधार पाऊस आणि रस्त्यावरती साचलेलं पाणी यामुळे ड्रायव्हर्सना रस्त्यावरनं वाट काढणं अतिशय जिकिरीचं जात आहे आणि याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
chandrapur शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आज पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे हवामान खात्याने chandrapur जिल्ह्याला आज orange alert जाहीर केला होता आणि कुठेतरी हा जो orange alert आहे हा खरा होताना दिसतोय. काल संध्याकाळपासून chandrapur जिल्ह्यामध्ये पावसाच्या रिपरिप सुरुवात झाली होती. हलका पाऊस होता, मात्र पहाटेपासून पाहिलं तर मुसळधार पावसाने chandrapur शहर आणि जिल्ह्याला झोडपून काढलेलं आहे. या पावसामुळे chandrapur शहरातल्या अनेक ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. जलनगर असो, भानापेठ असो किंवा पठाणपुरासारखा भाग आहे, बिंबागेट सारखा भाग आहे, या भागात प्रचंड पाणी जमा झालेलं आहे. अजून लोकांच्या घरात जरी पाणी शिरलेलं नाही तरी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी जमा आहे आणि यामुळे वाहतुकीला मोठा अडसर होत आहे. विशेषतः सकाळी जी शाळेत जाणारी मुलं आहेत त्यांना मोठ्या अडचणीला सामना करावा लागतोय आणि अनेक असे शाळकरी विद्यार्थी आहेत जे या पावसामुळे आणि रस्त्यांवरच्या पाण्यामुळे आज शाळेत गेलेले नाही आहे. एक प्रकारे जर पाहिलं तर शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयांना अघोषित आजचा एक प्रकारे सुट्टीच आहे असं म्हणता येईल. या पावसामुळे विशेषतः जे शहरामध्ये जरी जनजीवन प्रभावित झालं असलं तरी ग्रामीण भागामध्ये यामुळे समाधान आहे. कारण आतापर्यंत जर पाहिलं तर chandrapur जिल्ह्यामध्ये 60% जवळपास पाऊस झालेला आहे. हा पाऊस जो आहे तो निश्चितच chandrapur जिल्ह्यासाठी फायदेशीर आहे. मात्र यामुळे कुठेतरी शहरातले जे लोक आहेत त्यांच्या जनजीवनाला एक मोठा ब्रेक जो आहे तो बसलेला आहे. सारंग पांडे, ABP Majha, Chandrapur.